पाणी फाउंडेशन CEO आणि सत्यमेव जयते या लोकप्रिय कार्यक्रमाचे दिग्दर्शक सत्यजित भटकळ यांनी चिखलदरा तालुक्यातील विविध गावांना भेटी देऊन समृद्ध गाव स्पर्धेतील तयारीबाबत पाहणी केली. सत्यजित भटकळ यांनी 16 डिसेंबर रोजी चिचखेडा येथे भेट देऊन कशाप्रकारे तयारी सुरू आहे याची पाहणी केली. तसेच या स्पर्धेत यश मिळवण्यासाठी मार्गदर्शन केले. यावेळी गटविकास अधिकारी प्रकाश पोळ, सहाय्यक गटविकास अधिकारी केशव पवार, राज्य प्रशिक्षण समन्वयक नरेगा निलेश घुगे, क्षेत्रीय समन्वयक सत्यवान देशमुख, तालुका समन्वयक वैभव नायसे, शिवटेके, सुमित गोरले, प्रफुल्ल कोल्हे, चिचखेडा येथील सरपंच, पोलीस पाटील आणि ग्रामस्थ उपस्थित होते. 17 डिसेंबर रोजी मोथा येथे शिवार फेरी केली. या दरम्यान हरिभाऊ पाटील आणि गजानन शनवारे यांची प्रयोगशील शेतीची पाहणी केली आणि गावकऱ्यांशी संवाद साधला. पंचायत समिती येथे सर्व तालुका प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांच्याशी स्पर्धेच्या अनुषंगाने चर्चा केली. यावेळी सचिव, तांत्रिक सहाय्यक, कृषी सहाय्यक उपस्थित होते. नंतर मेहरी आम गावास भेट दिली. यावेळी गावकऱ्यांनी आपले पारंपरिक गादली ससून नृत्य करून त्यांचे उत्साहात स्वागत केले. नंतर गावकऱ्यांशी चर्चा केली. यावेळी पंचक्रोशीतील कोटमी, कणेरी, पाचडोंगरी, कोयलासी, आवागड, Churni, दहेंद्री या गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. चिखलदरा तालुका मेहनती आहे. राज्यातील तिसरा तालुका आहे जिथे सर्वाधिक संख्येने गावे समृद्ध गाव स्पर्धेत सहभागी झाली आहेत. तालुका प्रशासन उत्तम नियोजन करीत असल्याचे सत्यजित भटकळ म्हणाले. रोजगार हमी योजना आणि समृद्ध गाव स्पर्धा यांचा सुवर्णमेळ साधून तालुक्याचा विकास करू असे गटविकास अधिकारी प्रकाश पोळ म्हणाले. तालुका रोजगार हमी योजनेत राज्यात अव्वल असून पाणी फाउंडेशनच्या मदतीने नक्कीच दिमाखदार कामगिरी करू असे तहसीलदार माया माने म्हणाल्या. मारुती पाटणकर, Vidarbha news, Churni.